नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत ब्राह्मण भोजनला बनवणारी वाली आणि बटाट्याची भाजी. त्यासाठी आता मी बटाटे सोलून आणि वाली चिरून घेते. बटाटे आणि वाली दोन्हीसुद्धा मी चिरून घेते. हे बघा, मी बारीक बारीक बटाटा आणि वाली चिरून घेतलेले आहेत. आता फोडणी घालूयात. एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. त्यात घालत मोहरी. आता मोहरी तडतडल्यानंतर मिरची, कढीपत्ता, हिंग एकदा परतून घेऊया. आता त्यात घालूयात हळद. हळद पण परतून घेऊया. आता घालूयात वाली आणि बटाटा आणि बारीक गॅसवरती एक 10 मिनटं शिजून घेऊयात. मी एक वाटीभर याच्यामध्ये पाणीसुद्धा घातलं होतं आणि बारीक मध्यम आचेवरती आता याला शिजवून घेऊया. बघा, भाजीमधलं आता पाणी सगळं आटलेलं आहे, भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये घालूयात चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं गूळ आणि आता हे एकत्र करून घेऊया. आता घालू थोडंसं ओलं खोबरं आणि वाफ काढूयात एक. हे बघा, तयार आहे आपली आता ही भाजी. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर. आता ही ब्राह्मण भोजनाला बनणारी वाल बटाट्याची भाजी तयार आहे. ब्राह्मण भोजनाला तयार होणारी वाली आणि बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही करून पण बघा. परत भेटू आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.